Buldhana त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आगमन झालं, जिथे प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी संजय राऊत यांनी लिहिलेल्या कादंबरीवर प्रतिक्रिया दिली. कथा कादंबऱ्या आणि बालवाङ्मय वाचण्याचं माझं वय नसल्याचं फडणवीस म्हणाले.
मी कादंबऱ्या वाचणं कधीच सोडलेलं आहे. कथा कादंबऱ्या आणि बालवाङ्मय वाचायचं माझं वय राहिलेलं नाही, त्याच्यामुळे असल्या गोष्टी मी वाचत नाही.
त्यांनी असंही म्हटलंय की
अरे त्यांचं सोडून द्या तुम्ही, ते कोण आहे? ते कोणी खूप मोठे नेते आहेत का?
तर महायुती ही जी आहे स्वबळावर निवडणूक लढणार आहे का आगामी?
मी कालच सांगितलं की महायुती महायुतीमध्येच लढेल. अपवादात्मक स्थितीत आम्ही वेगवेगळे लढलो तरी सामंजस्याने वेगळे लढू. एखाद्या महानगरपालिकेत किंवा एखाद्या जिल्हा परिषदेत वेगळं लढावं लागलं तरी सामंजस्य असेल, पण ओव्हरऑल आमची महायुतीच असेल.